मित्रांनो, रोजच्या प्रमाणे आपण आलो आहोत काळे फार्म हाऊस सोपान अण्णा काळे यांच्या <clears throat> विहिरीमध्ये <clears throat> पोहायला. तर हे आमचे जुने मित्र इंजिनियर आपले <clears throat> हां, अजय गायकवाड आज आले आहेत परत नव्याने बऱ्याच दिवसानंतर आणि ते आज उद्घाटन करायला लागले, पाणी गरम करायला लागले आहेत.
Ajay Gaikwad.
हां, आणि मारा, हां, उडी मारा अजय भाऊ. ऐशा, हे नवीन खिलाडी. आणि हे आमचे दिली लिली आपले मास्तर भावी जिल्हा परिषद अं, भरत यादव. आणि हे आता बघा कसे ढंपू मारतात आणि त्यांच्या डोक्यापर्यंत पाणी येते बरं का खाली ढंपू मारल्यानंतर खालून. हा बघा, हे बघा, हा बाका आलं का नाही डोक्यापर्यंत? आपण खोटं बोलत नाही. बघा, लिंबाचा पाला हलायला लागला वरचा, आहे का नाही? अशा प्रकारे हे दोघं जण गेले आहेत खाली. आणि आता बारी आहे आमच्या डॉक्टर साहेबाची, डॉक्टर सुरेश दामोदर. <laughs> हा दामोदर साहेब,
बजरंग बली.
ए हा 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 हा. ओय, अरे बापरे, अरे ह्यांची लय आज साधली राव. डॉक्टर साहेब मस्त उडी साधली बरं का आज. वा, हा तुम्हीच बुडाले, <laughs> त्यांच्या ढंपूत तेच बुडाले. <laughs> वा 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 वा. आणि तात्या मस्तपैकी बैठक मारून बसले तर कुंडली मारल्यासारखी नाकाने मोठ्या त्यांचे. काय तात्या, काय ध्यान चालू काय काय?
नाही नाही, काय नाही.
हा, आणि आमचे शहादेव चव्हाण फोटोग्राफर, हे पण अं, मास्तर आहेत. आणि आज काल अक्षय आलता, आज पण आलाय अक्षय मास्तर. बाहेर थोडंसं हे करतायत, व्यायाम करायला लागले. तर आमचे शिवशारदा कोचिंग क्लासेसचे मेन चीफ हेड गेवराई टाकळगाव रोड. हा काय, हां, थोडंसं व्यायाम करून यायला लागलेत पाहायला ते. हां, आले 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 आता इकडे ते बी. अक्षय, तू पाहणार आहे ना? बरं बरं बरं. आणि हे आता शहादेव आमचे फोटोग्राफर, कपडे काढलेत त्यांनी बी, यायला लागले ते पाहायला. तात्या, आमचे तात्या गोपाळ चव्हाण, हॉटेलचे मालक, मेन रोडला हॉटेल आहे बरं का, सोलापूर हवे धुळे. आणि ते पण निघलेत आता. बरं बरं. थोडी विहिरीतली साफसफाई चालू आहे, बादलीनी कचरा काढायला लागले आहेत आमचे मित्र सर्वजण. <coughs> एका साईडला गेला का? हां, तेव्हा का तो कचरा तुम्हाला दिसतोय, तो बादलीने साफ करायला लागले. तर हे हे लिंबाचा पाला जे आहे, तौर म्हणतात त्याला, तो तौर जरा पडलेला आहे विहिरीमध्ये. ते काय करायला लागलेत आमचे सुरेश दामोदर डॉक्टर साहेब, अ, काढण्याचा प्रयत्न करत आहेत थोडा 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 थोडा. पाणी जास्त झालं डॉक्टर साहेब त्याच्यात जरा.
आणि शहादेव ती बकेट वरती घेतोय. तात्या बसले वर. भरत एन्जॉय घेतो पाहुण्याचा. आमच्या अजय गायकवाड पण पाहुण्याचा एन्जॉय घेतोय. आणि अशा प्रकारे बकेट आमच्या शहादेव चव्हाणनी बाहेर काढलेले आहे आणि ते पाणी आता ते मोसंबीला टाकणार आहे.
आणखी जरा जरा, आणखी मारून
हां, हे पाणी त्यांनी मोसंबीला टाकलेलं आहे.
इकडे आण ना जरा जवळ जवळ आणा.
मस्तपैकी
हात नाही पुढे हळूहळू.
सूर्योदय झाला आहे मस्त.
एकदा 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 ते काय होतं असतं माहिती आहे का, लय जर पाणी हलविलं ना, धुवलं ना, ते मग होत नाही.
आमचे ह्याचे झाडं थोडे थोडे सुकले आहेत मोसंबीचे. मस्त त्यांना पाणी देण्याचा आमचा हे चालू आहे.
जा आता बरा एका जागेवर पळा.
आज उद्या त्यांना पाणी द्यावं लागेल झाडाला.
निमडा दुष्ट असते.
हम्म. ते परत बकेट खाली सोडले आहे. आणि हे लिंब लिंब जो आहे ना, हा लिंबाला बहुत तौर आलेला आहे. हा ते असा हा तौर काय होतो की विहिरीमध्ये पडतो लिंबाचा. आणि मग विहिरीतलं पाणी आमच्या थोडंसं घाण होतं, मग ते असं काढावं लागतं थोडंसं. हे पाणी जरा स्वच्छ होत चालतं. हे घाण घुण चालू आहे दमाने काढणं.
ए, अक्षय, चल ना. चल मग.
हम्म.
तुला दम नाही का?
मस्तपैकी असं.
इथं काय चालू आहे? पाणी शांत कशामुळे केले? काय कडीला काय नाही पाठीला
हम्म. अशा प्रकारे तौर वगैरे काढला आहे बऱ्यापैकी. अजून राहिलेलं तौर नंतर काढता येईल.
उड्या मारल्यामुळे पडाय का?
हो हो हो. हे भरतने आपल्या उडी मारली होती ना ढंपू, तर ते ढंपूवर पाणी पार गेलं होतं वरती, मग ते तौर पाडला जास्त.
तेवढा काढतो आधी.
हां, टाक त्या मोसंबीला. मोसंबीला पाणी टाकला आम्ही मस्त पैकी. तात्या मारता का ढंपू? मारा मग. काल तर तुमच्या ढंपू आलेला नाही विहिरी आपल्या व्हिडिओमध्ये. शाद वरून मारतो खालून मारतो. बरं मार.
हा
ए बाजूला रे. हा तात्या, तात्या कालचा ढंपू साधला नाही तुमच्या बरं का.
हा हा हा
हा
ओय, खाली घे शाबू घ्या मारा. हा येऊ का?
हा साधू घ्या दे.
हट पाठीवर पाठीवर हट.
आयला एवढं लाग लागत आहे रे बाबा याला. ह्याच्या मांडेच लाल होत्या त्याच्या. ते मांडे घ्यायला तर शहादेव लागलं ना मांडीला.
तू असे हात लांब येतोय देव.
होय रे शहादेव, मांडीला लागलं का?
नाही नाही नाही, लांब येतोय देव.
मांडीला लागलं थोडं.
लांब येऊ जरा. हात लांब नाही पाहिजे, जवळ ठेवायचे आपले.
हा ताते आले बघा.
कसं मारायचं सांगायचं कसं? चल
वा मस्त
चल वरती शाबू.
साधला जागे ढंपू.
हा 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 पाला पडला पाहिजे, तवर पडला लिंबाचा.
अक्षय हा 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 पार पाणी वरती आलं हवा काही ह्या नळापर्यंत पाणी आलं वर. यायचं. हम्म. मार. हा, भरत पुन्हा ढंपू मारायला लागला आहे. हा, सिंथॉल. हा बरं, सिंथॉल मारतो आमचे भरत साहेब. आता सिंथॉल मारायला लागले तर. वा वा वा, छान छान छान. सिंथॉल पण चांगली छान मारलेले आहे. तर अशा प्रकारे आमच्या कोचिंग क्लासेसचे मास्तर शिवशारदा कोचिंग क्लासेस गेवराई टाकळगाव रोड अ, रिंगणात उतरले आहेत आणि ते आता ढंपो मारायला लागले आहेत. आणि हा मारला ढंपो. वार बापरे, लिंबाच्या शेंड्या एवढा ढंपो गेला आहे. आणि हे आमचे आ हा हा काय पाणी वाढायला लागले, मस्त मस्त. आणि अशा प्रकारे अ, मित्रांनो, मी पण आता जातो आहे पोहायला. सर्वजण गेले आहेत, जातो मी पण आता पोहायला. तर असाच तुम्हाला नंतरच्या व्हिडिओ मी दाखवत राहील. तोपर्यंत येतो पोहायला. चलो बाय, धन्यवाद आणि thank you.